महिलांनो, जेव्हा तुम्ही साडी घ्यायला जातात, साडीमध्ये आपण 500ची साडी 450, 300 रुपयाला मागत असतो. पण त्याच्या सोबत सोबत आपण जेव्हा ब्लाऊज शिलाई करायला टाकतो, म्हणजे ब्लाऊज पीस जेव्हा शिलाई करायला जात असतो, त्यावेळेस बाईने जर 250 रुपये सांगितले शिलाईचे, 300 रुपये सांगितले, तिथे नाही आपण बार्गेनिंग करत. पण जर तुम्हाला ReadymadeBlouse जर या ठिकाणी स्वस्त मिळालं तर तुमच्यासाठी किती आनंदाची गोष्ट आहे ना. तर या ठिकाणी तुम्हाला जे ब्लाऊज आहे रेडीमेड फक्त 74 रुपयापासून स्टार्टिंग मध्ये मिळत असतं. त्याचप्रमाणे तुम्हाला इथे वेगवेगळी व्हरायटी सुद्धा मिळणार आहे. फक्त बल्क वाईज घेणं खूप महत्वाचं आहे. तसेच खूप सुंदर आणि धमाकेदार मी कलेक्शन घेऊन आली आहे ReadymadeBlouse. तर चला आपण बघूया की कसे असणार आहे कलेक्शन. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं युट्यूब चॅनल Vyavsay Marathi. हे Vyavsay Marathi पेज खास आपल्या मराठी लोकांसाठीच बनवलं आहे. आणि जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितली की आपण जेव्हा साड्यांमध्ये जेव्हा घ्यायला जातो तेव्हा 500ची साडी 450, लिटरली 300 रुपयात सुद्धा महिला घेऊन येत असते. पण ब्लाऊजची जर शिलाई सांगितली त्यांना तर एकदम अंगाला काटे फुटतात. तशीच काहीतरी गोष्ट तुमच्यासोबत पण घडते ना. पण म्हणजे तशी गोष्ट आपल्यासोबत घडू द्यायची नाहीये. या ठिकाणी तुम्हाला ReadymadeBlouse तुम्हाला मिळत असतं फक्त 74 रुपयापासून सुरुवातीला. मग 74 रुपयामध्ये तुम्हाला खूप सुंदरसं कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळणार आहे. जसं तुम्ही हे कॉन्सेप्ट बघत आहात, फुल स्ट्रेचेबल आहे. आणि जसं तुम्ही स्ट्रेचेबल मध्ये फक्त असे प्लेन बघितले असते, पण AjmeraFashion तुम्हाला फुल फॅन्सी असे तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन देणार आहे. सिक्वेन्सचं काम तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. फ्रंट साइड आपण बघितली, बॅक साइड सुद्धा तुम्हाला पूर्ण सिक्वेन्स यामध्ये काम मिळून जाणार आहे. इथे 74 रुपयापासून सुरुवात आहे. मग जशी क्वालिटी वाढणार त्या हिशोबाने तुम्हाला पैसे सुद्धा इथे थोडे 5-10 रुपये वाढून मिळतील. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, गोल्डन मध्ये आहे पूर्ण, यामध्ये पण सिक्वेन्सचं काम मिळून जाणार आहे. आता बघा, ब्लाऊजची शिलाई आपण लिटरली स्टार्टिंग गावातल्या गावात जरी विचारायला गेलो तरी 250 रुपये फक्त शिलाई आहे. जेव्हा तुम्ही स्लीव्हचा पॅटर्न, गळ्याचा पॅटर्न थोडं वाढवता, थोडं फॅन्सी राहण्याचा प्रयत्न करता, त्याच्यामध्ये सुद्धा 50 रुपये, 100 रुपये ऑटोमॅटिक ऍड होऊन जातात. जर तुम्हाला असे ब्लाऊज शिवून जर इथे मिळत असतील तर तुम्हाला हरकत नाहीये व्यवसाय करायला. व्यवसाय करण्यासाठी आपण खूप विचार करत असतो मंडळी, आज करायचा, उद्या करायचा आहे, तिने व्यवसाय चालू केलाय, माझं काय जात आहे, बिलकुल तसा बिलकुल विचारही नका करू. जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर आपला डोकं जे आहे ना त्याला प्रिपेअर करणं खूप महत्वाचं आहे. या ठिकाणी तुम्हाला फॅन्सी मध्ये सुद्धा ReadymadeBlouse मिळत असतं. जसं तुम्ही हे बघत आहात ना, जसं पुढच्या साईडला वर्क केलेलं आहे त्याच पद्धतीने खूपच सुंदर बॅक साईडला पण वर्क मिळणार आहे. मंडळी, तुम्हाला विश्वास होणार नाही, बाहेर आपण 1500 रुपयापर्यंत ReadymadeBlouse विकायला आता ट्रेंडिंगला चालू आहेत. पण जर तुम्हाला ही असा व्यवसाय करायचा असेल कमी पैशात, तुम्हाला पण वाटतंय की 1000, 1500, 2000 पर्यंत ReadymadeBlouse आमचे विकले जातील का, विकायचे आहेत का, हे सर्व प्रश्न बिलकुल सोडून द्या. तुम्हाला हे जर कलेक्शन ठेवायचं असेल तर याच्यामध्ये हे जे कलेक्शन आहेत ना, वेगवेगळे व्हरायटीज ठेवणं खूप महत्वाचं आहे. जसं तुम्ही हे कॉम्बिनेशन बघत आहात, खूप सुंदर आहे. बऱ्याच मुली काय करतात माहिती का, ReadymadeBlouse असे हेवी असतात ना, ते क्रॉप टॉप म्हणून सुद्धा वेअर करत असतात. स्कर्ट आणि हे क्रॉप टॉप म्हणून खूप सुंदर कॉम्बिनेशन दिसतं. मग असे तुम्ही वेगवेगळे कलेक्शन ठेवले तर त्याच्यात तुमचा फायदा आहे. जसं हे कलेक्शन बघत आहात ना, मल्टी कलरचं याच्यामध्ये जे काम केलेलं आहे प्रॉपर धाग्याचं खूप सुंदर आहे. आणि बाहेर खरंच बरेच लोकांनी कसं केलं आहे, फक्त स्पेसिफिक फक्त मॅचिंग मध्ये रेडीमेड ब्लाऊजचं एक शॉप ओपन केलेलं आहे. जर तुम्ही शिलाईचं काम करत असाल ना, तर मी तरी म्हणते की 5 ते 10 व्हरायटीज इथून तुम्ही घेऊन जा सॅम्पल म्हणून. 5 ते 10 पीसेसचं सेट आहे वाटतं, ते तुम्ही सेट इथून 5-10 व्हरायटीज घेऊन जा. आणि असे सॅम्पल्स आपल्या जे दुकानात आहे किंवा शिलाईचं काम करत असाल तर घरात नक्कीच असे कलेक्शन ऍड करा. कारण महिलांची सवयच असते चौघीकडे बघायची आणि सवय असल्यामुळे त्यांच्यात तुमचाही फायदा होत असतो. या ठिकाणी पण हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे. ब्लॅक मध्ये खूप छान आणि ब्लॅक कॉम्बिनेशन असं आहे की प्रत्येक साडीवर मॅच होतो. आणि गोल्डन ब्लॅक हे कॉमन कलर आहे, कॉमन डिझाईन पॅटर्न तुम्हाला इथे मिळत असते, म्हणून तुम्ही ह्या सुद्धा कलेक्शन इथून पर्चेसिंग करू शकता. बघा विदाऊट स्लीव्हचं सुद्धा इथं पॅटर्न्स आहे, यामध्ये स्लीव्ह आहे, पण ते तुमच्यावर आहे की तुम्ही त्याच्या स्लीव्ह लावतात किंवा नाही लावत. या ठिकाणी भरपूर व्हरायटीज आहे, भरपूर कलेक्शन आहे मॅचिंग मध्ये. 74 रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग प्राइस मध्ये असे सुंदर आणि छान कलेक्शन मिळणार आहे होलसेलमध्ये. तर आजच व्हिजिट करा Ajmera Fashionला. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.